हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, ही जाहिराती आहेत, ह्या जाहिराती आपण या ठिकाणी असंख्य अशा जाहिराती दाखवणार आहोत. तर बघा, ही सिव्हिल इंजिनिअरिंग भरतीची जी जाहिरात दिसते या ठिकाणी ही, ओके, त्यामध्ये एकच पद, आवश्यक पात्रता दिलेली आहे आणि तीस ते पंचेचाळीस हजार रुपये एकंदरीत मानधन वेतन महिन्याचं. अर्ज करण्याची अंतिम तारीख तीस नोव्हेंबर. यानंतर खाली अनेक जाहिराती आहेत, हे जरा पेज पाहून घ्या. पण हे बघा, या ठिकाणी तुम्हाला अतिशय महत्त्वाचे एक मी जाहिरात दाखवतो. ही जाहिरात आहे श्री कन्यका नागरी सहकारी bank चंद्रपूर. ओके, ते रजिस्टर नंबर दिलेले बँकेकरता खालील पदांकरता अर्ज मागवण्यात येत आहे. ही जबरदस्त जाहिरात आहे आणि या जा जाहिरातीला तुम्ही कडे थोडं दुर्लक्ष करू नका, कारण का तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचं जे एकच आहे, एक पद आहे. ओके, शैक्षणिक पात्रता त्यांनी सांगितली आहे आर बी आय सर्क्युलरनुसार वय पस्तीस ते सत्तर वर्षापर्यंत आणि बँकिंग क्षेत्रातील अधिकारी पदाचा कमीत कमी आठ वर्षाचा अनुभव मागितला. दुसरा आहे फायनान्स मॅनेजरचं पद आहे, हे एकच पद आहे. कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर पन्नास टक्के गुण आणि D D B M M C A C A हे पदवी प्राप्त, A H D C C I B उत्तीर्ण असायला पाहिजे, जी डी सी जे दिलं आहे ते. ओके, उत्तीर्ण शैक्षणिक पात्रता आणि समजण्यात येईल हे एक्स्ट्रा असेल तर. चाळीस वर्षापेक्षा वय जास्त नसावं, बँकिंग क्षेत्रातील दहा वर्षाचा अनुभव कमीत कमी. नेक्स्ट आहे ब्रँच मॅनेजरचे एकंदरीत चार पदे. बघा, याकडे दुर्लक्ष करू नका, हे जबरदस्त आहे. शैक्षणिक पात्रता पन्नास टक्के गुण, कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर पदवी D B M M B S C A ही पदवी प्राप्त केली असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच G D C A H D C तसेच C A I I B उत्तीर्ण असेल हे जादा शैक्षणिक पात्रता समजण्यात येईल. चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं हे वय आहे. ओके, तर लक्षात घ्या. आणि बँकिंग क्षेत्राचा दहा वर्षाचा अनुभव. इथे I T ऑफिसरचं एक पद आहे, बी कम्प्युटर किंवा I T degree post graduate with पाच इयर्स एक्सपिरियन्स असलं तर सम समजून घ्या. आणि हे जाहिरातीचं तुम्हाला सांगतो, हे बघा, हे एकंदरीत तुम्हाला सांगतो, हे तुम्ही वाचत चला. ओके, चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे वय आणि I T डिपार्टमेंटच्या बँकिंग विभागातील तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. नंतर आहे क्लर्कच्या एकंदरीत तीन पोस्ट, क्लरिकलच्या बाबूच्या तीन पोस्ट, कोणत्या शाखेची किंवा विद्यापीठाची मान्यता प्राप्त विद्यापीठाची पन्नास टक्के गुणांसह कम्प्युटरचे ज्ञान असावे. जी डी सी ए पास पास असणे प्राधान्य, वय पस्तीसपेक्षा जास्त नसावे. पात्र उमेदवारांनी अर्ज करावे. बँकेच्या चौदा शाखा आहेत, त्यापैकी कुठल्याही शाखेसाठी शाखा व्यवस्थापकाची नियुक्ती करण्यात येईल. अपात्र उमेदवारांची मुलाखत घेण्यात येणार नाही. मुलाखतीचे वेळी अनुभवानुसार मानधन ठरवण्यात येईल. वरील पदाकरता इच्छुक उमेदवारांनी अर्ज, शैक्षणिक पात्रता व इतर प्रमाणपत्र तसेच अनुभव प्रमाणपत्र इत्यादीचे झेरॉक्स प्रती दिनांक दोन डिसेंबरपर्यंत पोहोचेल अशा रीतीने बँकेचे मुख्य कार्यालय, किंवा पत्त्यावर व ईमेल I डीवर, हे दिले ईमेल I D. Okay, समजला, त्यावर पाठवाय. उमेदवार नोकरी करत असल्यास कार्यालयाचे ना हरकत प्रमाणपत्र सोबत आणावे. मुलाखतीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. अर्जामध्ये संपूर्ण पत्ता व मोबाईल नंबर देणे अनिवार्य आहे. तर ही होती जाहिरात. न दुसरी जाहिरात पाहू आता. लगेच दुसरी जाहिरात आपण या ठिकाणी घेणार आहोत. हे बघा, ही तेच कन्यका बँकेची. ओके, हे कन्यका नागरिक सहकारी bank चंद्रपूर लिमिटेडची ही जाहिरात. ओके, त्या जाहिरातीला आपण इथे याले बरोबर कट करून तुमच्या सोयीसाठी हजर केली. ठीक आहे. नंतर आहे या ठिकाणी ही काही तेवढी महत्त्वाची गोष्ट नाही आहे. मिस युनिव्हर्स जे आहे ते मेक्सिकोचे फातिमा बॉश मिस युनिव्हर्स झालेले आहे. ओके, नंतर ह्या जाहिराती S T A B C स्टॅबक समजा foundation, S T B S C education campus आहे. यामध्ये लेक्चररच्या पदे आणि हो lecturer A I M L पाहून घ्या. हे लेक्चरचे पदे तुमच्या सेवेसाठी आपण हजर करतो. हे लेक्चरचं एक पद, हे एक पद नाही, हे दोन पद आहे वाटते. ओके, हे एक पद आहे. हे मग लेक्चरर कम्युनिकेशन स्किलसाठी एक पद, अकाउंटंटचा ऑल डिपार्टमेंटसाठी दोन पदे, हे लेक्चरर हे हे डी फार्मसीचं चार पदे आणि स्टोअर किपरचं ऑल डिपार्टमेंटसाठी दोन पदे, असे पदाची जाहिरात आहे हे. आणि वेतन दिलेलं आहे, वेतन दिलेलं नाही या ठिकाणी, पण कॉलेजकरता वाहनाची व्यवस्था जळगाव येथून नियमित राहील. उमेदवारांनी मुलाखत पुढील मोबाईल नंब संपर्क साधावे म्हणते नंबर दिला आहे. रिक्वायरमेंट आहे accountant, chief chemist, junior chemist, store keeper, purchase officer, safety officer, design agro. नंतर नंतरची जाहिरात आहे युनिव्हर्सिटी ऑफ अमरावती. ओके, हे संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ विद्यापीठाची एकच पोस्ट आहे प्रिन्सिपलसाठी. ओके, ओपनसाठी. नंतरची जाहिरात ही आहे शहाजी लॉ कॉलेज कोल्हापूर, समक्ष मुलाखती म्हणजे प्रत्यक्ष मुलाखती. ओके, हे अनुदान जर विना जर असले तरी एकत्रित मानधनावर आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे खालील पदे भरायची आहेत. ते कनिष्ठ लिपिक एक पद, शिपाई महिला एक पद, महिला दहावी पास आणि कनिष्ठ लिपिकाच्या कोणत्या शाखेची पदवी, इंग्रजी, Marathi typing, M S C I T म्हणजे संगणक ज्ञान आवश्यक. ओके, नंतर ही आहे application are invited for the जे दिलेलं आहे ते पाहून घ्या पटापट पटापट. प्रिन्सिपलचं डी फार्म बी फार्म दिलेलं आहे. या याच्याकडे दुर्लक्ष करू नका. प्रिन्सिपलची post M Ed P H D NET SET मागितली, दहा वर्षाचा experience, assistant professor M Ed आठ वर्ष आठ पदे, कॅम्पस डायरेक्टर. ओके, पदे दिले यू जी सी नेटच्या नियमानुसार कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे ज्या जाहिराती आहे ह्या जाहिराती तुम्हाला वाटतं सर असे असं आहे, पण या ठिकाणी थोडं अप्लाय करा, तुम्हाला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल. रिकाम राहण्यापेक्षा काहीतरी उद्योग केलेला केव्हाही चांगला. हे क्रॉस इंटरनॅशनल रिक्वायर्ड जे आहे हे प्रोडक्शन इंजिनिअरचे चार पदे, इलेक्ट्रिशियनचे दोन पदे आणि मशीन ऑपरेटरचे दहा पदे. ओके, बारावी I T I असे त्यांनी मागितलं आहे. Teachers recruitment Reputed legacy school invites applications from dynamic, dedicated and uh, qualified professionals for the following teaching post. Geography teacher एक, एम एस सी जिओग्राफी पाहिजे. Social study teachers M S C B Ed किंवा बी एस सी बी एड दोन पोस्ट. स्पोर्टचे एक पद आहे, बायोलॉजी टीचरचे एक पोस्ट, केमिस्ट्री टीचर एक आणि कम्प्युटर टीचरचे एक पद. अशा प्रकारे हे आहे. आणि स्कॅन कोड का अप्लाय करा म्हणते का हे करून स्कॅन करून. Salary will be best in the industry along with several other remunerations. Salary चांगलं दिलं जाईल असं त्याचं म्हणणं. ठीक आहे. अशा प्रकारच्या जाहिराती होत्या. थोडक्यात आजच्या पेपरमध्ये अशा जाहिराती आहेत. शिक्षक शिक्षकेतर पदांच्या जाहिराती जास्त आले आणि इतर महत्त्वाच्या जाहिराती आहेत. तर ठीक ठीक आहे, यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. धन्यवाद.